हां, तर ह्या साईडला म्हणून त्या दृष्टीने आम्ही इकडे स्टेशनरी ठेवले आहे. आणि ऑलरेडी इथे ना आधी. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy Recipe. तर खूप खूप मला माहिती खूप गॅप पडतो आहे. छान आपल्या इथे भोगीची मी थाली दाखवली, त्यांनाही तुम्हाला बऱ्याच जणांना खूप आवडली. परत आपली छान संक्रांत झाली. आता पुढे तुम्हाला माहिती आहे हळदी कुंकू छान आता चालूच होणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे बायकांची लगबग चालू राहील. आणि तुम्हाला वाटत असेल आमचे व्हिडिओ पडत नाही किंवा मग खूप गॅप पडतो, तर मला माहिती आहे खूप गॅप पडत असतो, कारण की मीच एवढी व्यस्त झालेली आहे. व्यस्त का का झाली तर मी आज ते तुम्हाला कारण सांगणार आहे आणि मी दाखवणार पण आहे. मी आता तिथे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर का बरं आम्ही व्यस्त झालेलो आहे एवढं, थोडंसं मम्मीला तुला तुम्हाला माहिती आहे मम्मीला मध्ये मध्ये बरं वाटत नाही, म्हणून आता मम्मी काय पहिल्यासारखी अशी एकदम ॲक्टिव्ह नाही आहे, म्हणजे येते लगेच थोडं थोडंसं जरा मूड असलं तर ते रेसिपीला येते, तर नाही तर मग थोडंफार शांत बसते. म्हणून मी माझं माझं काहीतरी दाखवत असते, छानसं शेअर करत असते तुम्हाला, त्याचाही छान तुम्हाला मला प्रतिसाद देतात तुम्ही. अजून द्या प्लीज, तुमची खूप सपोर्टची मला गरज आहे. तर आज मी तुम्हाला तिथे घेऊन चाललेली आहे. चला आपण आता मग मी कुठे चाललेली आहे तुम्हाला दाखवते. चला बघा, मी फायनली मी आलेली आहे. तुम्हाला मी बघितलंच घरातून निघताना मी व्हिडिओ काढला का मी येते बॉ. तर फायनली मी तुम्हाला सांगणार आहे किती दिवसाची मी बिझी होती. तर फायनली मी आमचं आज दुकान दुकान दाखवणार आहे तुम्हाला. तर या इकडे मी दाखवते तुम्हाला. तर फायनली आम्ही आज एवढ्या दिवसाच्या खूप बिझी आहे, तुम्ही म्हणत होते की दिवसापासून तू बिझी आहे, व्हिडिओ काढत नाही. तर फायनली आम्ही आज शॉप घेतलेला आहे. तर हे आमचं शॉप आहे. तर माझ्या शॉपचं नाव तुम्ही बघू शकता. आम्ही आईच्या याच्याने टाकले आहे नाव शारदा किराणा अँड व्हेजिटेबल. तर मी शॉप घेतलेला आहे. आम्ही दोघं मिळून शॉप पण सकाळी चालवतो, मी संध्याकाळी असतात. तर चला मी दाखवते तुम्हाला. तुम्हाला मी आतमधून आमचं शॉप दाखवते, चला. तर हे आहे आमचं शॉप. तर लाईट ना थोडी झिमझिम करते म्हणून मी ना लाईट बंद केलेली आहे, राहू दे लाईट बंद. तर इथे ना छानपैकी हे शॉप आहे. तर बघा आम्ही सगळ्या वस्तू इथे ठेवलेल्या आहे, किराणा वगैरे सगळ्या गोष्टी आमच्याकडे मिळतात. तर आता मी सगळं एक एक तुम्हाला दाखवेल. हे ना संध्याकाळी हे थांबतात, सकाळी मी थांबत असते, म्हणून माझी खूप गडबड होते. तर हे बघा आम्ही फायनल बघा सगळ्या ना गोष्टी इथे ठेवलेल्या आहे. तर हे बघा इथे मसाल्यांपासून इथे सगळ्या गोष्टी आहे, इथे स्टेशनरी आहे, इकडे सगळ्या गोष्टी असतात, दूध ताक वगैरे सगळं आमच्याकडे मिळतं. आणि इथे बरंचसं आम्हाला रिस्पॉन्स आहे. तर हे बघा सगळं ठेवलेलं आहे. तर हे संध्याकाळी हे पण आता मेहनत घेतात, कॉल असेल ते करून घेतात. आणि इकडे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे इकडे.
हे बघा. छानसं तुम्ही बघितलंच, आम्ही असं मस्त शॉप घेतलेला आहे. इकडे सगळ्या गोष्टी मिळ- अं, म्हणजे ह्या ज्या सगळ्या चिप्स वगैरे सगळे इथं ठेवलेले आहे. आणि इकडे ना अंडे, तर आम्ही अंड्याचे ट्रेही म्हणजे घेऊन ठेवतो, म्हणजे छान आम्हाला रिस्पॉन्स आहे, अंडे भरपूर जातात इथे. आणि ना इथे समोर शाळा असल्यामुळे ना, तर इथे समोर शाळा आहे, प्ले ग्रुप आहे, म्हणजे सिनियर के जी वगैरे आहे इथे, लहान मुलांची शाळा आहे शांतिनिकेतन म्हणून. आणि म्हणून आम्ही त्या दृष्टीने ना तर इथे स्टेशनरी पण ठेवलेली आहे. तर हे बघा, इथे स्टेशनरी दिसेल तुम्हाला, अं, काही कॉस्मेटिक आहे. आणि
नाही, बोल.
हा, तर अ, ह्या साईडला म्हणून त्या दृष्टीने आम्ही अ, इकडे स्टेशनरी ठेवले आहे. आणि ऑलरेडी इथे ना आधी अ, किराणा दुकानच होतं, म्हणून छान आमची म्हणजे ऑलरेडी लाईन बसलेली होती. तर अ, हे बघा इथे ना अ, सगळे बिस्किटचे, तुम्हाला मी पुढे सांगेल पण आम्ही कसं घेतलं, म्हणजे काय आमच्या मनात ध्यानी पण नव्हतं, हा योग कसा आला. <coughs> यांनी छान आहे बघा अशी ना कोणा रेशनचे तांदूळ लागतात, ही पण पॅकिंग करून ठेवलेली आहे. हा, हे बघा ही पॅकिंग करून ठेवली आहे. इथे डाळींची केलेली आहे यांनी, हे बघा किती सुंदर केलंय. आणि त्या लोकांना इझी जातं. आता कोणाला एक किलो जर ता साबुदाणा हवा असेल तर पटकन आपण हा काढून देऊ शकतो. तर हे बघा किती छान ही पॅकिंग पण करून ठेवली, साबुदाण्याची, साखरची, इव्हन शेंगदाण्याची, इथे सगळं म्हणजे पॅकिंग पण आहे. आणि एवढा मोठा गाळा आहे छान असं, म्हणजे अं, काय असेल हो साईज गाळ्याची, तर असेल काय ती. आणि इकडे ना मेन ही एक चांगली गोष्ट आहे, इथे बाथरूम वगैरे सगळं आहे, म्हणजे आम्हाला त्या कुठे जाण्याची हे नाही, कारण की ना घरून येता येता ना चांगले दहा मिनिटं लागतात यायला, तर मग इमर्जन्सी इथे बाथरूम पण आहे, ते खूप छान झालं, ते एक टेन्शन नाही राहिलं. तर तुम्ही या इकडे ना सगळे आपले जे साबणं लागतात ते साबणं इकडे आम्ही ठेवलेले आहे या साईडला. आणि आता ना तुम्हाला माहिती संक्रांत झाली, इथे आम्हाला यांनी छान अशी सुंदर अशी पॅकिंग केली बघा लाडूची, हे पॅकेट ठेवलेले आहे इथे सर्व, म्हणजे ज्या लागणारे ज्या दैनंदिन म्हणजे आपल्याला रेग्युलर लागतात चहापत्ती वगैरे इथे या गोष्टी जातात. आणि अजून मज्जा म्हणजे गंमत तुम्हाला सांगते, तर आम्ही हे ठेवतोच दूध दही वगैरे, आणि इवन भाजीपाला पण आम्ही ठेवलेला आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे सर्व म्हणजे जेवढाही आपल्याला भाजीपाला लागतो ना तो आम्ही सर्व ठेवलेला आहे. हे बघा म्हणजे यांनी भाजीपाला पण ठेवला, इतकं छान. आणि तुम्हाला माहिती आहे मम्मीचं म्हणजे मार्केटमध्ये असल्यामुळे आपल्याला फ्रेश फ्रेश असा भाजीपाला पण मिळतो. आणि इकडे बघा यांनी हे छान असं करून ठेवलेलं आहे. हे बघा इकडे मेथीची भाजी, पालक, म्हणजे असे कोणी कोणा कोणा असं नाही का वाटे आवडतात, तसं यांनी किती छान असं करून ठेवले. तिकडे बीट आहे, फ्लावर, बटाटे, कांदे, लसूण सर्व म्हणजे सर्व मिळतं इथे. म्हणजे तुम्ही जर किराणा घेऊन जाऊ शकता तर लगेच तुम्ही भाजीपाला पण घेऊन जाऊ शकता, म्हणजे आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे.
छान असं. आणि तुम्हाला अजून एक गंमत सांगणार आहे. तर हे बघा, तुम्ही आता मस्त शॉप पण बघितलं आमचं, म्हणून खूप गडबड चालली होती, म्हणून मध्ये मध्ये माझी व्हिडिओ होते. सकाळी मी साडेपाचची उठलेली असेल, हे तर तुम्हाला माहिती आहे, साडेपाचला मी उठते आणि तिथून मग क्लास वगैरे साईला मी पोहोचवते. तर मी इथे बरोबर सात सव्वा सातला येत असते. मग दूध वगैरे असेल ते घेते. मग तिथून पुढे मग आम्ही रेसिपी करतो. इथे मी अकरा वाजेपर्यंत थांबते, अकरा साडे अकरापर्यंत. मग हे येतात, मग हे थांबतात, मग हे वाढवतात, मग यांचे कामं परत हे करतात आणि परत आम्ही चारला हे उघडतो. मग रात्री दहा वाजेपर्यंत हे आपलं शॉप म्हणजे चालू असतं. तर बरेचसे जण इथे माझ्या ओळखीचे पण आहे आणि परत त्या साईडला पण आहे ओळखीचे. तर आज ते सांगायचं तुम्हाला वाटत असेल तर आमच्या शॉपचं नाव शारदा किराणा आणि व्हेजिटेबल असं शॉप आहे. तर तुम्हाला वाटत असेल मग आईंना का बरं नाही बोलवलं, आईना बाहेर गेलेलं आहे जळगावला. तर मी आईंना जेव्हा घेऊन येईल ते तर मी तुम्हाला दाखवेलच. आणि आज आम्ही त्यांच्या नावावर आम्ही शॉप म्हणजे त्यांचं नाव टाकलं. तर माझे मोठे जेठ आहे, त्यांचं पण याचं दुकान आहे आपलं काय हो फर्टिलायझर, त्याच्यात पण त्यांनी आईचंच नाव टाकलेलं.
फर्टिलायझर फर्टिलायझर.
तर हे म्हणे आपण आईचंच नाव टाकायचं, म्हटलं हो आपण आईचंच नाव टाकू. छान असं आम्ही बोर्ड पण आताच गेलं. आम्हाला पंधरा ते वीस दिवस झाले असतील ना हो, एक महिना,
नाही, महिना नाही झाला अजून, होईल आता.
हा थोडासा महिना सतराला आम्हाला म्हणजे होईलच आम्हाला महिना. तर काय म्हणून माझी खूप गडबड चालू होती. तर जेव्हा मी तुम्हाला सांगितलं मी आईंना घेऊनच येणार आहे. आईंना पण खूप हौस आहे नाही का, असं किराणा दुकान असावं आणि मी बसावं. तर मी जेव्हा आईंना घेऊन येईल ना, तर आता त्यांनाही माहिती नाही बोर्डचं, मी त्यांना सरप्राईज देणार आहे बोर्डचं. त्यांना माहिती आहे आपण शॉप वगैरे घेतलाय, पण त्यांना हे नाही माहिती छान आपण बोर्ड तयार केलं, त्यांचं नाव टाकलंय, तर त्यांनाही एक वेगळाच आनंद होईल. मी त्यांना घेऊन येईलच. तर इथे धान्य वगैरे सगळं यांनी सगळं छान भरलेलं आहे. तर आता आपलं कमी म्हणजे आता एक थोडंसं स्टार्टिंगच आहे आमचं, नवीन नवीन आमच्यासाठी या गोष्टी. तर आम्ही भरतचं म्हणजे बरंच असं सामान भरलेलं आहे. तर आता घेऊ थोडंसं हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. आणि छान आम्हाला रिस्पॉन्स पण आहे. ह्या आम्हाला गोष्टीचा भोलेबाबाची आमच्या खरंच कृपा आहे आणि का आम्हाला छान रिस्पॉन्स भेटला. आणि इथे जे कस्टमर आहे तेही खूप छान आहे, एकदम म्हणजे आपले आपुलकीची आमची एकदम यांची ओळख झाली. यांच्याशिवाय पण कुठे जात नाही, सगळे संध्याकाळी येतात आणि भाजीपालाही घ्यायला भरपूर जण येत असतात. आणि तर तुम्हाला वाटत असेल हे कुठे आहे, हा एरिया कुठला आहे, तर हा एरिया काकडनगरचा आहे. तर आपण जेव्हा इकडे येतो ना, आमचं घर दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. हा काकडनगरचा बोर्ड आहे इकडे. तर इथे अश्वमेध I think हा ना हो, इकडनंच हा रस्ता लागतो.
अश्वमेधची बॅक साईड आहे.
हा, तर हा रस्ता आहे तिकडनं अजून ही नवीनच म्हणजे बरंच वस्ती. तेव्हा आम्ही जेव्हा आलो ना, तर संदीप माहिती तुम्हाला, संदीप इथेच मागे राहतो. तर जेव्हा मी आली ना तेव्हा इथे काहीच नव्हतं. तर आता बघा किती सगळं भरलं आहे, इथे रो हाऊस झालेले आहे. तर आणि ह्या साईडला आहे ना, इथे आम्हाला स्पेस खूप छान भेटला आहे. तर बघा या साईडला आहे ना, तर आपण इथे काही करू शकतो. इव्हन आपण काही टाकायचं असेल किंवा काही काही पतंगी ठेवायची असेल, ही खूप छान जागा दिलेली आहे. ही एक कॉर्नरच असल्यामुळे आमच्या दोघांच्या गाड्या इथेच राहतात.
आमच्या दोघांच्या गाड्या इथंच राहतात. हा बोर्ड आहे इथे. आणि ना इकडनं जेव्हा आपण सरळ जातो ना, तेव्हा सरळ जातो, तर इथून सरळ गेलं का अश्वमेध लागतं आणि तिथून तर आपण जर ह्या साईडने आलो तर इकडे शांतीनगर मखमलाबाद रोड आहे. इकडनं बरंच म्हणजे इकडनं पण शॉर्टकट आहे. ह्या साईडने आलो तर तुम्ही पेठ रोड आणि परत नामको हॉस्पिटल आर टी ओ म्हणजे इथून पण रस्ता आहे, तर तुम्ही इकडनं पण येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जर मला खास भेटायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि मी सकाळी असते. आणि ना आमच्या शेजारी इथे चार शॉप आहे. तर शेजारी आमचं इथे ना दादाचं मेडिकल आहे. त्या गंमत अशी का त्या दादाचं पण नाव हर्षल आहे. तर त्यांचं इथे मेडिकल आहे. इथे वेलनेस म्हणून इथे हेल्थचं आहे. इथे त्या दीदी येतात, त्या सकाळी असतात. माझी त्यांची सकाळीच भेट होत असते. तर हे बघा इथे त्यांचं वेलनेसचं शॉ हे आहे, सकाळी चालवतात. आणि तिकडे पार्लर आहे. तर तुम्हाला वाटत असेल आपलं पार्लर समर्थनगरला आहे. तर ह्या साईडला असे दोन शॉप आहे. आपलं एक नंबरला आहे इथे मेडिकल आणि तिथे ते ते चालू असतं, पण आता ती आली नाही. तर इथे छान असं ना हा हे हा जो स्पेस आहे ना तो खूप छान दिलेला आहे. म्हणजे आपण काही गोष्टी आपल्या करायची असेल किंवा काय तर ह्या शॉप म्हणजे इथे करू शकतो आपण, गाड्याही लागू शकतात, ते टेन्शन नाही आहे. हां, तर आता मी तुम्हाला सर्व एकूण एक गोष्ट दाखवली. आणि ह्या स्पेस पण इथे मला काय मी सकाळी सकाळी क्लीन वगैरे करून जाते. आणि तुम्हाला माहिती आहे मी मम्मीकडे आता जाणारच आहे. आमची उद्याची काय धावपळ आहे ती पण मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आमची पॅकिंग पॅकिंग म्हणजे आम्ही कुठेतरी जाणार आहे तेही मी तुम्हाला सांगेलच. तर उद्या आम्हाला पटकन उठायचं आहे, सगळं टिफिन वगैरे बनवायचं आहे. मुळात वरतून पॅकिंग पण करायची मला. आता मला काय काय कपडे घ्यायचे तेही मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर माझा ऑनलाईन ड्रेस आला, मी घरी दाखवेल तुम्हाला, यांनी घेऊन ठेवला होता तो. आता मी जरा वेळ बसेल इथे. आता घरी गेल्यावर मम्मीकडे मी तुम्हाला दाखवेल पुढे. मम्मीकडे आलेली आहे, तर मम्मी इथे आहे बसलेली. <laughs> तर मम्मी आज किती छान दिसते बघा. आज मम्मीने ना मस्त वांगी कलर ना मी तसं टॉप घातलेला आहे. मम्मी लसूण सोलते. तर तुम्हाला इथे दिसत असेल बॅग. तर हे बघा ही बॅग आहे. तर आता हे पोरांना मी साईडला ना ड्रेस आणले दोन तीन, तर आम्हाला निघायचं आहे उद्या मॉर्निंगला सगळे आम्ही मे बी पाच वाजे पाचला निघायचं आहे. तसं मी तुम्हाला दाखवेलच आम्ही कुठे जाणार आहोत. हा ना मम्मी? आता मम्मी बोलेल,
तर
इकडे बघ,
ही मुलांची पॅकिंग आहे, माझी पॅकिंग ही माझी पॅकिंग आहे. फक्त साईचे कपडे इथं आणलेले, त्याचे बाई दोन मुलांचे कपडे आणि साईचे कपडे वरती भरायचे त्यांना. निशाने तिची बॅग भरून ठेवलेली, ही माझी सेपरेट बॅग आहे. तर कुठे जायचं ते मी उद्या तुम्हाला सांगणारच आहे. आणि जी माझी आउट आउट आहे ट्रिप ती नंतर आहे, ती नंतर त्यावेळेस मी ते तुम्हाला वेगळा सेपरेटच तो व्हिडिओ दाखवेल.
हे बघ लसूण सोलते ट्रिप.
आणि ही माझी सेपरेट बॅग असल्यामुळं
हा, ही तुझी बॅग आहे, ही मम्मीची सेपरेट बॅग आहे. म्हणजे बघा तुम्ही मम्मीची पॅकिंग बघा काय जबरदस्त आहे. तर ही पूर्ण मम्मीचीच आहे. तर आम्ही कोण कोण जाणार आहोत मजेदार मम्मी मम्मी लसूण सोलते ना
लसूण आता हे काही चपात्या वगैरे रस्त्याने लागेलच ना, मग म्हटलं लसूणची सोला म्हणजे चटणी वगैरे काहीतरी करू आपण ना, त्याच्यासाठी म्हटलं लसूण सोलून ठेवू, कारण स्वयंपाकाला एवढ्या सकाळ सकाळी नाही येऊ शकणार.
सकाळी. आमची ताई ना एवढं सकाळी येणार.
तर आम्ही आम्ही स्वयंपाक करू सात आठ दहा पोळ्या, शेंगदाण्याची चटणी, अजून काही दुसरं तसं मी खाऊ घेतलेलंच आहे.
हम्म. तर आता आम्ही कोण कोण जाणार आहे मी सांगते तुम्हाला. तर तीन करण, आपला ओम, साई, करण, आम्ही ती ते तिघं पोरं आणि मम्मी आणि मी, तर आम्ही एवढे जण जाणार आहे. तर हेही दो म्हणजे दीदी, दाजी आणि हेही येणार होते, पण आता दाजी थोडंसं काम असल्यामुळे दीदी नाही येऊ शकत, मग त्यांचं परत डब्याचं टेन्शन होईल खाण्याचं. आणि यांना तुम्हाला माहिती आहे, मी आता किराणा दुकान दाखवल्यामुळे आम्ही भरपूर आमचं बिझी शेड्यूल झालेलं आहे. तर आता ही पॅकिंग चालूच आहे आमची, ही लगबग चालू आहे. तर आज मेनू मध्ये मम्मीनी काय सांगितलंय आपल्या ताईला?
कढी आणि शेवग्याची शेंगाची भाजी,
हा, तर मम्मीचा मस्त कलर झाला छान, मम्मीचे आयब्रोज करून दिले आहे मी, छान मस्त टकाटक दिसते.
भात, पोळ्या.
आणि पॅकिंग तुम्हाला समजलंच असेल किती मम्मी उत्साही आहे. तर ना मी तुम्हाला दाखवते आज मेनूमध्ये आमच्या ताईने काय बनवलेलं आहे. <laughs> तर ताई ना हे कमी करते. तर ना ताईने आज मम्मीने ताईला शेवग्याच्या शेंगा सांगितलंय. तर ताई ना नेहमी अशा उकडून घेत असते, थोडी हळद टाकू ना ताई.
थोडं हळद आणि मीठ.
हां, इकडे राईस झालेला आहे आपला भात. इकडे आता ताई मस्त झणझणीत अशी कढी करणार आहे, असा मेनू ठरलेला आहे आमचा आज. तर आमची बघा एकदम थोडासा पसारा दिसत असेल, आज खूप लगबग चालू आहे आमची. तर हे सगळं मी रात्री आवरूनच घेईल, कारण की ना आता ताई परत आमची छाया ताई ती थोडंसं येणार नाही, म्हणून आम्ही भांडे लगेच बेसिंगमध्ये वॉश करून घेतोय. परत मग तीन दिवस असेच पडून राहतील. तर हे बघा इथे छानसा आमचा स्वयंपाक चालू आहे, ही सगळी लगबग चालू आहे आमची. आणि दळण दळून आणलं, दळण नव्हतं, आता सगळी पॅकिंग. इकडे आपला ओम आहे, ओम हॅलो कर करण. <laughs> तर करण साई साईवरती असेल. तर आता यांचीही तयारी चालू आहे पोरांची, बघू आता. तुम्ही बघू तुम्ही बघितलंच मी घरातून निघताना मी अंतर नाही दाखवू शकली, माझं किराणा दुकान तिथपर्यंत किती लांब आहे, तर दहा मिनिटं लागतात. तुम्ही आज छान माझं किराणा शॉप टाकला आहे म्हणून आमची खूप गडबड असते, माझा व्हिडिओना खूप गॅप पडत असतो. काही काय करू ना मी, सकाळी मला तिकडे जावं लागतं, मग मम्मी ना आली का मम्मी थोडंसं थकून येतं तर झोपून घेते, मग कधी मूड असलं तर करते किंवा काय असं म्हणून थोडंसं चालू आहे. तर प्लीज समजून घ्या, प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि तुमच्याकडे सपोर्टची आम्हाला गरजच आहे. तर आता आम्ही मस्त छान मज्जा करणार आहोत तीन दिवस, आणि हे होणार आहे मम्मीच्या कृपेने. आम्हाला मम्मी फिरायला घेऊन चाललेली आहे, तर आम्ही फिरायला घेऊन जाणार आहे, म्हणजे मग आम्ही फिरायला जाणार आहे. तर अजून मम्मी काय
हा जाऊ दे म्हटलं, आता थोडं मालाला पण मंदी आहे, म्हटलं चला थोडं काहीतरी चेंज. मुलांना दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या म्हटलं तेवढ्या दोन तीन दिवसामध्ये आपण यांना थोडी फिरून आणू. मग एकदाचा कामाला लागलं का मग काही टेन्शन नाही. मी तर आउट ऑफ जाणारच आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवलीच मी.
त्याची थोडी तयारी केलेली आहे, अजून थोडी बाकी आहे, तर ते दाखवेल मी तुम्हाला.
हम्म. तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे खूप शॉपिंग झाली, माझी पण भरपूर शॉपिंग झाली, आम्हाला जायचं होतं म्हणून. आणि आमचं ना हे सगळं ना दोन तीन दिवसातच डिसाईड झालेलं आहे, तर असं काही मणिध्यानी पण नव्हतं. तर मग असं आहे. तर आमची पुढची तुम्ही छान धम्माल असे मस्त व्हिडिओ बघणारच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी शॉप घेतलेला, तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.